Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
पुण्याच्या जुन्नर तालुक्यात पावसानं पाठ फिरवली आहे, त्यामुळे आदिवासी पट्ट्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांच्या भात लागवडी रखडलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा करावी लागते. वाशिम जिल्ह्यात काल झालेल्या ढगफुटी सारख्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे पिकांसह शेत जमिनीही खरवडून गेली आहे. गेल्या वर्षीही या शेतकऱ्याचं असंच नुकसान झालेलं होतं, त्यामुळे आता पंचनामे नकोत, भरपाई द्या अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या कांद्याबाबतच्या वारंवार बदलणाऱ्या भूमिकेमुळे कांद्याचे दर कमी झालेले आहेत. मात्र परिस्थिती सुधारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं मंत्री जयकुमार रावल यांनी स्पष्ट केलंय. तसंच सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं असून निर्यात कुठलीच बंदी नाहीये, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत नसून सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असं रावल यांनी सांगितलं. वाशिम जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. अडाणी नदीला मोठा पूर आल्यानं कंझारा आणि इतर गावातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरलंय, त्यामुळे हातातोंडाला आलेलं पीक पाण्याखाली गेले, त्यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचं नाव घेत नाहीये. शेतकरी निलेश देशमुख यांचं हळद आणि सोयाबीनचं पीक पाण्याखाली गेलंय. सरकारनं तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली. रोहित पवार यांनी या शेतकऱ्याचा व्हिडिओ पोस्ट केला होता. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत आज एकदिवसीय लाक्षणिक बंद पाळण्यात आलेला आहे. व्यापाऱ्यांनी बाजार समितीतील दुकानं बंद ठेवत मुख्य प्रवेशद्वारावर टाळं लावून बॅरिकेटिंग केली आहे. बाजार समिती प्रशासनाकडून जागा परस्पर इतर संघटनेला देण्यात आल्यानं स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय.